गटारा बांधणं, फुटपाथ बांधणं, ह्याला कामं बोलत नाही.
फुटपाथ बांधणं, बरोबर.
तर
मीनाक्षीताई राज्यमंत्री असताना त्यांच्या निधीमधनं मी पाण्याची टाकी बांधली साईबानगर येथे. त्याच्यानंतर जय म्हात्रे साहेबांकडनं मंदिराचं काम निधीतून थोडंसं हे केलं. म्हणजे वासरंग बौद्धवाड्यामध्ये त्यांना त्या समाजासाठी मी हॉल बांधून दिला, म्हणजे रामशेठ ठाकूरांच्या निधीमधून.
नमस्कार मित्रांनो, रायगड टुडेच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये आज आपल्यासोबत आहे देशमुख दाम्पत्य आणि ज्योती संतोष देशमुख या प्रभाग क्रमांक 2 मधील सर्वसाधारण महिला या आरक्षणावरती उबाठा शिवसेनेच्या इच्छुक उमेदवार आहेत आणि आज आपण त्यांच्याशी थोडीशी प्रश्न उत्तर करणार आहोत. तर ज्योतिताई, सगळ्यात पहिले रायगड टुडेवरती आपलं खूप खूप स्वागत आहे आणि संतोषजी आपलं देखील.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
ज्योतिताई, उबाठा शिवसेनाच का? इतरही पक्ष आहेत. आज तसं पाहायला गेलं तर महायुतीतले देखील घटक पक्ष आहेत, महाविकास आघाडीतले देखील घटक पक्ष आहेत. मग असं असताना आपण उबाठा शिवसेनाच ह्याच पक्षाचा आग्रह का धरला?
कारण माझे मिस्टर जे आहेत ना, संतोष देशमुख, त्यांनी उबाठाचे म्हणजे विधान परिषद आणि आमदारकीचं आणि खासदारकीचं म्हणजे काम एकदम योग्य रीतीने केलेलं आहे.
विधान परिषदेचं आणि लोकसभेचं काम त्यांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
लोकसभेत
मग मागील ज्या आत्ताच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि उबाठा शिवसेनेचे उमेदवार श्री नितीन सावंत यांना आपल्या प्रभागामधनं साधारणतः किती मतं पडले?
नितीन सावंत त्यांना
म्हणजे एखाद मला विचारण्याचा उद्देश हा आहे की त्या मताधिक्याच्या संख्येच्या आधारावरती आपण उबाठाचं तिकीट मागत आहात का, असा माझ्या विचारण्याचा उद्देश आहे. तर एकंदरीत आपल्या प्रभागामधनं उबाठाच्या उमेदवारांना म्हणजे नितीन सावंत यांना साधारण किती मतं पडली?
त्यांना 600च्या पुढे पडले.
600च्या पुढे, म्हणजे एक चांगला आकडा आहे 600, म्हणजे ते 600 आपण गृहीत
हो.
हो,
धरू शकता, बरोबर.
हो.
आणि म्हणजे थोडक्यामध्ये एक विधानसभेचे आलेले निकाल, भले तसं पाहायला गेलं तर खोपोली शहरामधनं नितीन सावंत यांना 8,630
पडले.
ते पडले. हो.
मतदान झालेलं आहे आणि एक चांगला आकडा आहे. बरं, तो तर ठीक आहे, परंतु एखादी निवडणूक आपल्याला लढवायची झाली तर आपल्याकडे काहीतरी एक म्हणजे आपण म्हणतो की मी काहीतरी केलेली कामं आहेत, त्या कामाच्या आधारावरती आपण पब्लिकला अप्रोच करू शकतो की बाबा ही आमची कामं आहेत. आता पण मगाशी भाषणामध्ये तेच सांगितलं गेलेलं की आपली कामं दाखवा, आपली कामं असली पाहिजे. गटारा बांधणं, फुटपाथ बांधणं
फुटपाथ बांधणं, बरोबर.
नाही, ते नाही.
ह्याला कामं बोलत नाही. तर तशी ठोस काही कामं आहेत की ते संतोषजी तुम्ही काही केलेली आहेत की ज्याच्या आधारावरती आज म्हणजे ताईंना मदत होईल?
मी शेतकरी कामगार पक्षामधून 20 वर्षापूर्वी इलेक्शन उभा होतो मी. तर त्यावेळी माझी थोडक्या मताने सीट पडली.
ओके, म्हणजे निसटता पराभव.
हां, तो म्हणजे निसटता पराभव. हां, तरीसुद्धा सीट आपली निसटता पराभव, तरी मी तो विजय स्वीकारला आणि माझ्या वार्डामध्ये मीनाक्षीताई राज्यमंत्री असताना त्यांच्या निधीमधनं मी पाण्याची टाकी बांधली साईबानगर येथे.
ओके.
त्याच्यानंतर रामशेठ ठाकूर साहेबांकडनं गावकीसाठी भांडी उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर जय म्हात्रे साहेबांकडनं मंदिराचं काम निधीतून थोडंसं हे केलं. म्हणजे त्याच्यानंतर वासरंग बौद्धवाड्यामध्ये त्यांना त्या समाजासाठी मी हॉल बांधून दिला, म्हणजे रामशेठ ठाकूरांच्या निधीमधून. अशा ह्या कामाच्या जोरावरती मी आज उबाठाची मी तिकीट मागतो.
एकूण मतदान प्रभाग क्रमांक 2 मध्ये किती आहे अंदाजे?
4300च्या आसपास मतदान, 300च्या
300
4300च्या आसपास.
आसपास.
आणि 600चं तुमचं म्हणजे
हो,
आहे उभा.
उबाठाचं फिक्स पकडायचं, वरती अजून थोडीशी तुम्हाला काढायची, म्हणजे थोडक्यात म्हणजे तसं फार तुम्हाला काय असं म्हणजे हे नाहीये.
उबाठाचं माहिती. हो, काढायचं थोडक्यामध्ये जास्त मेहनत घ्या.
उबाठा शिवसेनेकडनं तुम्हाला काही शब्द देण्यात आलेला आहे म्हणजे त्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये? कारण अजून ज्या आहेत त्या मुलाखती व्हायच्या बाकी आहेत, त्याच्यानंतर चाचपणी होईल, त्याच्यानंतर अर्ज उमेदवारांच्या पॅनल, तरी पण एकंदरीत काय वाटतंय?
हो, मला त्यांनी म्हणजे कालच ऑफिसला मला बोलवलं आणि मग त्यांनी मला विचारलं की बाबा तुम्ही उत्सुक आहेत तर तुमची काय इच्छा आहे? तर मी बोललो, मी तर आज 15-20 वर्ष आज म्हणजे विधानसभाचं किंवा खासदारकीचं म्हणजे बारणे साहेबांचं त्यावेळी काम केलं मी. त्याच्यानंतर नितीन सावंतचं केलं, त्याच्यानंतर गेल्या टर्मला महेंद्र थोरवेंचं काम केलं. म्हणजे मी ते तेव्हा ते थोरवे साहेब त्यावेळी ह्याच्यामध्ये होते, म्हणजे त्या शिवसेनेमध्ये.
शिवसेना.
त्या शिवसेना, अखंड शिवसेना त्यावेळेला
हां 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 पण ते मी प्रामाणिकपणे काम केलं. म्हणजे आज मला 20 वर्ष आज मी त्यांचं उबाठाचं म्हणजे शिवसेनेचं काम करत आलेलं आहे. त्या मोबदल्या त्या त्या ह्याच्यासाठी मी ते असं तिकीट मागतोय की उबाठाचं.
लोकांकडनं कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
लोकांकडून मला चांगला रिस्पॉन्स आहे गावामधून. कारण कसं आहे, मी ह्या विकासाच्या जीवावर जे आज कामं केले मी, त्या विकासावरती आज लोकंसुद्धा समाधान आहेत म्हणजे. कारण ही केलेली कामं ही कधी लोकं विसरत नाही. आज सुद्धा मी वासरंग इथे जातो तर ते लोकं बोलतात की साहेब तुम्ही खरोखर आमच्या समाजासाठी आज एकदम त्यावेळी काम करून गेलं, म्हणजे असं म्हणजे हे लोकांच्या ह्याच्यामध्ये ती एक राहून गेले ते असं. आता तो साईबानगरला आज एवढा प्रश्न होता की पाण्याची खूप टंचाई असायची, म्हणजे
हा प्रश्न महिलांशी निगडीत आहे,
पाण्याचं.
हां
पाणी
हो हो.
हां
महिलांना भरावं लागतं.
नाही, खरंच खूप होतं म्हणजे पाण्याचं खूप हे होतं.
तर त्या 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 टायमाला म्हणजे गावामध्ये मी ज्यावेळी मी इलेक्शनला आपलं म्हणजे उभा राहिलेलो त्या टायमाला मी मीनाक्षीताईंना आणली आणि मीनाक्षीताई त्यावेळी राज्यमंत्री होत्या, मीनाक्षी पाटील, त्यांना आणून मी महिलांच्या म्हणजे गावामध्ये सभा घेतली आणि ताईंना फक्त एकच सांगितले की आमच्या इथे ज्या महिलांचं म्हणजे रखडलेला प्रश्न होता, म्हणजे अक्षरशः आमच्या इथल्या लेडीज इथल्या झेनिथला पाणी भरायला जायच्या, राठोड्यामध्ये हां,
बरोबर. झेनिथला राठोड
झेनिथ राठोडा
जेनिथच्या कॅन्टीनला पाणी भरायला जायचं.
अरे बाप.
त्याच्यानंतर राठोड्यामध्ये पाणी भरायचं. तर तो प्रश्न खूप मोठा म्हणजे एक गंभीर प्रश्न होता. पण तो मीनाक्षी ताई राज्यामध्ये असताना त्यांना आणून मग त्यांच्याकडनं तो असं आम्ही तो टाकीचा पाण्याचा प्रश्न सोडवला म्हणजे.
ठीक आहे, म्हणजे कुठच्या पक्षाकडनं असेल ते किंवा कुठच्या नेत्याकडनं असू दे, तुम्ही गावासाठी काम केलेलं हे
हो, गावासाठी केलेले
कामच केलं.
महत्वाचं त्याच्यामुळे मुद्दा आहे.
आणि हीच आमची पोच पावती.
हो.
म्हणून आज आम्ही हक्काने ते आज सामोरे का जाऊ शकतो मतदार, की आम्ही सांगू शकतो की आज गावासाठी आम्ही आज पाण्याचा प्रश्न सोडवला. आणि हे त्याच्यात हां हां मोठे होते
बरोबर आहे. म्हणजे ज्या गंभीर समस्या होत्या गावामधल्या, ज्या मोठ्या मोठ्या समस्या होत्या, जे कुठच्याही पदावरती नसताना,
पाण्याचा
हो नसतं सोडवलं.
आपण संविधानिक पदावरती नसताना देखील आपण त्या सोडवलेल्या आहेत.
बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर म्हात्रे साहेबांच्या निधीमधून मंदिराचं मार्बलचं काम ते करून घेतलं
देवळ
ओके.
निधीमधून जे म्हात्रे यांनी. त्याच्यानंतर आमच्या ठाकूर साहेबांकडनं भांड्यांचं आम्ही ते गावासाठी म्हणजे भांड्यांचे त्यांनी हे केलं, सहकार्य केले गावाचे.
गावकीचे भांडे होते.
बरं ताई, तुम्ही काय करता, म्हणजे कुठे जॉब करता, काय व्यवसाय आहे?
नाही नाही, घरी. नाही, घरी.
घरीच गृहिणी. हो. बरं, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे असा उठतो की ठीक आहे, कामं तर तुम्ही सांगता ती ठोस कामं तुम्ही केलेली आहेत, मोठी कामं आहेत किंवा छोटी कामं देखील नाही आहेत, चांगली कामं आहेत. त्याच्या आधारावर तुम्ही ठीक आहे जनतेला अपील करालच, परंतु राहतो विषय पुन्हा एक की कितीही काहीही करा तुम्ही, सध्याचं जे मतदारांची टेंडन्सी झालेली आहे
बरोबर.
की एक आर्थिक बाजू त्यासाठी सक्षम असावी लागते.
सक्षम असावं.
नानाविध प्रकारे अनेक अँगलनी मतदारांवरती खर्च करावा लागतो.
बरोबर बरोबर.
वर्षभर तुम्ही काय केलं त्याला महत्व नसतं, आदल्या दिवशी काय असतं त्याला महत्व असतं.
नाही नाही, बरोबर
थोड्यात थोडंसं सांगतोय तुम्हाला.
बरोबर नाही, बरोबर आता
नाही, बरोबर बरोबर बरोबर.
तर ती तयारी म्हणजे कसं काय तुमचं, म्हणजे तेवढी आर्थिक बाजू सक्षम आहे का?
आर्थिक बाजू सक्षम तर आहे, म्हणजे नाही बोलता येणार नाही आहे, पण मी सगळ्यात जास्त जोर कामाच्या ह्याच्यावरती देते.
राईट.
मी सगळ्या गोष्टी पैसा साहेब काम नाही करत, लक्षात ठेवा. आज मी जे कुठल्याही हाऊस टू हाऊस जाईल त्यावेळी मी हे कामाचे पोचपावती मी लोकांना सांगणार आहे आणि मी ती मी करून दिलेली ती. असं नाही की मी लोकांना शब्द दिला आणि मी कुठं काही केलं नाही. आज माझी सीट त्यावेळी निसटचा पराभव होऊन सुद्धा मी लगेच दुसऱ्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण नगर खोपोलीमध्ये जेवढे नगरसेवक तेवढं त्यावेळी शेतकरी कामगार पक्षातून 7 नगरसेवक निवडून आलेले आणि आमचे शेका पक्षामधून रामदास शेंडे नगराध्यक्ष आलेले.
तेवढ्यांचा सत्कार केला.
तर ह्या सर्व नगरसेवकांना तुम्ही बघितलं ना, भेदभाव नाही केला की ह्या पक्षी त्यावेळी सर्वांना विनंती की सगळेजण आले. गावामध्ये मी सभा लावली, सभा लावून तिथे मी तेच बोललो की माझा जो महिलांचा प्रश्न आहे साईमध्ये पाण्याचा, हा आता सँक्शन तर केलेलाच होतं, म्हणजे त्यांच्या फक्त सगळ्यांनी त्याला हातभार लावून कुठला असं वेतन येतं तो महिलांचा प्रश्न हा सोडवा, हे त्या मिटिंगमध्ये हा प्रस्ताव टाकला आणि त्यांना मला सगळ्यांनी सहकार्य केलं. नगर नगर खोपडीचे नगरसेवक शेंडेसाहेब असो किंवा नगरसेवक कोणी असं म्हणजे अडथळा निर्माण केला नाही. त्या कामाच्या जोरावर तुम्ही आज सामोरे जातोय.
आज प्रभाग क्रमांक 2 मध्ये युवक असतील, तरुण तरुणी असतील, सुशिक्षित 100% आहेत, तो काही भाग नाहीये, परंतु कोणाला रोजगाराची काही अडचण, कोणाला रोजगार मिळवून देण्यासाठी आपण काही प्रयत्नशील राहिलात का?
आहे. साहेब, आम्ही झेनिथमध्ये काम करत होतो आणि आमची कंपनी बिर्ला कंपनी अचानक, तुम्हाला तर माहिती आहे तुम्ही सुद्धा, तर ती अचानक कंपनी मालकांनी लॉकआउट केली.
हो,
पण ती लॉकआउट केल्यानंतर मी गावातील म्हणजे आमचे राठोडे असो, साईबानगर असो किंवा तांबडी वसत असो किंवा वासरंग असो, येथील मी त्या जेवढे म्हणजे जे बंद पडलेल्या कंपन्यातील ज्या गरीब असणार होते तर त्या जवळजवळ कमीत कमी 40-50 मुलांना मी मस्कोमध्ये किंवा कुठं वर्सील असो किंवा अजून कुठले इतर कंपनीमध्ये त्यांना मी रोजगार लगेच उपलब्ध करून दिला साहेब.
वा, क्या बात आहे. हे अतिशय तुमचं एक वाखाणण्याचं काम आहे की एखाद्याला रोजगार देणं, एखाद्याला पोटापाण्याला लावणं हा एक खूप मोठा त्याचा आशीर्वादही असतो आणि ते एक सामाजिक खूप फार मोठं काम देखील मानलं जातं.
आशीर्वाद, आशीर्वाद.
आणि एकंदरीत पाहता म्हणजे आता तुम्ही मला जे काही सांगितलेलं, तुम्ही जी केलेली सार्वत्रिक कामं आहेत प्रभागामधली किंवा आत्ताचा जो मुद्दा तुम्ही सांगितला जेनिथ बंद पडल्यानंतरचा झाला, म्हणजे ही अतिशय सुंदर काम आहेत आणि खरोखर या कामाच्या आधारावरती तुम्हाला उमेदवारी तर दिलीच पाहिजे पक्षाने आणि तुमच्या प्रभागातील नागरिकांनी देखील तुम्हाला निवडून दिलं पाहिजे 100% आणि तुमचं काम देखील त्या पद्धतीचं काम आहे.
कामाची सुंदर काम
बरं साहेब, तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये असं होता तसं तुम्ही उल्लेख केला आणि शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांकडनं तुम्ही चांगली कामं करून घेतली.
होते होते.
शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना मला असं कळतं की त्यावेळेला तुम्हाला काहीतरी ह्याच्या MSCBच्या काहीतरी
हो हो, नक्की नक्की नक्की.
तर त्या माध्यमातून आपल्याला काही कामं करता आली का?
साहेब, माझी शेतकरी कामगार म्हणजे पक्षामध्ये असताना माझी पालकमंत्र्याच्या माध्यमातून सदस्य म्हणून MSCवरती माझी निवड झाली, पण त्याचा फायदा मी गोरगरिबांना करून दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, येऊन सांगतो की आज जे आपली झेनिथ ठाकूरवाडी तिथं सुद्धा मी आदिवासी लोकांना 200 रुपयामध्ये साहेब म्हणजे त्यावेळी मीटर लावून दिले. म्हणजे ती एवढं मी ते त्यावेळी, आणि कोणाचं कुठलंही काम असो, वाडा माझ्या गावातलं कोणाचंही MSCBचं काम असो, लाईट बिल असो, घरपट्टी असो, ॲडमिशन असो, हे मी त्यावेळी केलेले सगळ्यांची कामं.
मीटर लावून दिले.
याच्यामध्ये मत नाही साहेब.
आज तुम्ही जो एकंदरीत निर्णय घेतला फार चांगला निर्णय की उबाठा या पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी मागत आहात आणि त्याचं कारण असं आहे की उबाठा पक्षाशी जेव्हा वेळेला आपण उमेदवारी घेतो त्यावेळेला जवळपास म्हणजे सर्व जाती आणि धर्माची मतदार जे असतात ते उबाठाला मिळतात.
मतदान मिळतं
हा एक त्याच्यामध्ये एक प्लस पॉईंट राहतो. मग तिथे मुस्लिम मतं देखील पडतील, इतर समाजाचे मतं देखील पडतील, मराठा समाजाचे देखील पडतील. तो एक तिथे काही जातीयवादाचा विषय राहत नाही. ज्यावेळेला उबाठाचा उमेदवार असतो त्यावेळेला तो एक तुम्हाला खूप मोठा प्लस.
विषय राहत नाही, विषय उभा राहत.
साहेब, तुम्ही असं म्हणालात की मागच्या निवडणूक देखील आपण लढवली होती आणि त्यावेळेला अगदी थोडक्याशा मतांसाठी आपला म्हणजे निसटता पराभव झाला. तर मतदार निसटता पराभव झाला म्हणजे त्यावेळेला एक खूप मोठा आपला एक फ्रेंड सर्कल असेल किंवा आपल्या वॉर्डातले अनेक लोक असतील ज्यांनी आपल्याला एक खंबीरपणानं साथ दिली असेल, आणि तर यावेळेला देखील ती लोक आपल्यासोबत असतील.
हो हो हो, नक्की नक्की नक्कीच नक्कीच नक्की. हो, 100% आहेत माझ्याबरोबर साहेब. त्यावेळी साहेब खूप माझं एज कमी होतं, म्हणजे 22-23, आज 20 वर्षा अगोदरची आहे. पण मला जी साथ दिली ना माझ्या म्हणजे गावातील ग्रामस्थ असो किंवा तरुण पिढी असो आणि सगळ्यात जास्त आहे ना त्या महिला असो, त्या तिघांचं मला एवढं म्हणजे भरभरून त्यांनी म्हणजे मला आशीर्वाद आणि त्यावेळी हे केलं ना की मी ते आज सुद्धा विसरू शकतो.
ओके.
त्याच्यामध्ये आज माझ्या आज शिवसेनेचे आज उपले अध्यक्ष, शहर अध्यक्ष प्रवीण शिंदे, पवाले साहेब, प्रवीण शिंदे, सचिन पाटील, विकास गिरी, नकुल देशमुख, अनिकेत यादव, दीपक गोसावी, म्हणजे अशा ह्या सचिन कलमकर, विनोद बेलोसे, दिलीप जोरकर, म्हणजे ह्या लोकांनी अजून बरीच नावे आहेत, पण ह्या लोकांचे मी उपकार मी कधीच विसरू शकत नाही, कारण ते आज माझ्या ज्या त्यावेळी त्यांनी म्हणजे निस्वार्थी मदत केली साहेब आणि एवढे ते माझ्यासाठी झटले की अक्षरशः मी ती गोष्ट आज सुद्धा मी ती विसरू शकतो.
पवार सर.
आणि यांच्या आज सुद्धा प्रवीण शिंदे आज माझे मित्र आहेत साहेब, पण आणि पक्षाचे पण आणि त्यांच्या आग्रहाच्या म्हणजे त्यांना त्यांच्या आग्रहाच्या पोटी मी आज उबाठामधून म्हणजे हे केलं, प्रवेश केलेला माझ्या मिसेसने आम्ही त्यांना मी साहेब मी माझ्या गावातील ग्रामस्थांना मी कधीच विसरू शकत आणि त्या सगळ्यात जास्त म्हणजे महिलांना साहेब. आणि तुम्हाला एक थोडका किस्सा सांगायचा आहे साहेब की त्यावेळी माझी सीट थोडक्यात फरकाने पडली तरी सुद्धा आमच्या साईबानगरमध्ये म्हणजे असे त्यावेळी कोणतरी बोललो ऑप्शनचं हे असं ऑप्शन असतो काहीतरी असं, तर आमच्या साईबानगरच्या महिला कमीत कमी 150-200 महिला साहेब साईबाबांवरून शिंदे साहेबांच्या घरी गेल्या. कशासाठी? की आमच्या संतोष भावानं ऑप्शनमध्ये घ्या. म्हणजे एवढं माझ्यावरती आज गावातील महिलांचं सुद्धा प्रेम आहे साहेब.
संतोष साहेब आणि ज्योतिताई, एकंदरीत तुम्ही घेतलेला जो निर्णय आहे उबाठा शिवसेनेकडनं उमेदवारीचा, उमेदवारी निश्चितपणानं तुम्हाला मिळेल अशी आशा मला निश्चितपणानं वाटते. एकंदरीत आता जे तुमच्याशी मी बोललो त्यावर तर Raigad 2day News चॅनलच्या माध्यमातून आपल्याला येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषद 2025च्या निवडणुकांसाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, Thank you sir.
धन्यवाद.
आणि आज आपण जो वेळ दिला त्याबद्दल रायगड टुडेच्या सर्व दर्शकांकडनं पुन्हा एकदा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.